पहाटेच्या कोवळ्या किरणांनी जेव्हा निसर्ग जागतो, तेव्हा आशेनं भरलेल्या आपल्या मातीचा सुगंध घेऊन उजाडतं ते म्हणजे शांततेच्या कुशीत वसलेलं परंपरा, श्रद्धा आणि जिद्दीचा संगम, इतिहासाची जिवंत ओळख आणि आपल्या मनातील श्रद्धास्थान आई वाघजाई देवीच्या आशीर्वादाने संपन्न असलेलं गाव म्हणजे वाघापूर. याच वाघापूरचा अभिमान आणि रक्तात सळसळणारी जिद्द म्हणजे Bailgada sharyat. वेग, शक्ती, परंपरा आणि या मातीच्या रणांगणात उभं राहण्यासाठी फक्त वेगाची किंवा शक्तीची लढाई नाही, तर स्वप्नांची, जिद्दीची, विश्वासाची आणि मनाची सुद्धा आहे. म्हणूनच धुळीच्या वादळात देखील न डगमगणारी मने, परंपरेला छातीशी कवटाळणारी मने आणि प्रेमासाठी धावणारी मने. चला तर मग या मनाच्या लढाईत एकत्र उतरूया, जिथे प्रत्येक टप्प्यावर उलगडत जाईल एक नवा संघर्ष, एक नवा धडा आणि एक नवं नातं. सादर करीत आहोत शर्यत पण मनाची आणि प्रेमाची.
भाऊराव, पण जोड काय पाहिला राव.
विषय आहे का बाबा, गेलं 5-6 वर्ष झालं आपणच मैदानात आहे आणि आपणच मैदान गाजवतो आणि हिथनं पुढेही आपणच मैदान गाजवणार आणि आपणच गुलालात राहणार. कळलं का रे?
तेवढं मात्र खरं बोलला भाऊराव.
आता पत्र काय खोटं बोलत होती?
तात्या, आपली पण बैल आहेत की घरात, ती कधी नंबर घेणार?
बोल.
गुलालात नाचायचं असं.
नाचणार ना, अवश्य नाचणार. फक्त एक संयम ठेवा, बैलावनी प्रेम करा. मी ज्या पद्धतीनं तुमच्यापेक्षा त्या जनावरांनी प्रेम केलं, माया दिली, त्याचा उपकार नक्कीच जनावर फेडतात आणि त्या पद्धतीनं तुम्हाला यश मिळेल. नाचेल बाळा, 100% नाचणार. चल, मी काय केलंय माझ्या आयुष्यात ते तुला दाखवतो. उठ. जसं तुम्ही उन्मत होऊ नका, माजू नका, संयम ठेवा. लक्षात येते बाळा तुझ्या?
हो.
जसं मी प्रेम केलं त्यांच्यावर, त्या मुख्या जनावर, तसं तुम्ही सुद्धा प्रेम करा, मी नक्कीच यशस्वी व्हाल.
अरे उकळी फुटली का नाही?
अरे उकळी फुटाय जाळ लाव की चांगला त्याला.
अरे जाळ आहे की.
तिकडं लाव की आणि
लावलाय.
अरे झालं का नाही?
अरे झालं या, तू तर वर या घरात ना जेवून.
अरे मी गोड गोड बोलून भाऊराव कुठनं पार्टी घेतल्या आणि तूच मला घरी जायला सांगतोयस बे. तुला माहिती आहे ना का ते किती चेंगाट आहे?
असू दे आता, आपल्याला पण खाया भेटतंय म्हणून आपण हाय मागणं द्यायच्या, नाहीतर कशाला रे येतोय.
तेवढं आहे.
बर जाऊ दे, बघू पुढल्या पुढं.
ए ग बसा भाऊराव आले.
पोरानू झालं का नाही?
झालंय बघा, शिजलंय आता.
हा
बरं ती नव त्या आबा माहिती नातवाचं तोंड बघितलं कसं झालेलं.
बोला की. बघितलं होतं की.
हा पण आबा माहिती तुमची दुश्मनी काय आहे हो?
बस शांत आणि कर काम पुढलं. आवरा लवकर. गणितच जोरात आहे आपलं. कसं काय आता सांगायचं तुम्हाला पोरांनो.
नमस्कार भाऊराव,
काय काम काढलेस? ये बाबा इकडं. ए बाळा उठ र, बस.
काय निवांत बसलायसा?
निवांत बसलोय, काय करायचं आता?
आपल्या गावच्या शर्यतीची मीटिंग आहे, तिथं तुम्हाला बोलावणं धाडलंय.
मीटिंग आणि कशाला घेतली या? काय गावाला माहित नाही कोण जिंकतय ते? तो आपलायच म्हणून तुला सांगतो. यंदाचं पण मैदान आपलंच आहे आणि आपणच मारणार. मैदान मारून तुला चारणार साखर. गावाला जाऊन सांग पाटला संघ खेळायचं नाही कोणी टक्कर.
ते नव, कोणा कोणाला सांगितलंयस?
अरे आत्ताच गाव झालंय अर्ध सांगून, अजून अर्ध बाकी आहे बघ.
अरे त्या आबा मोहितेला सांगितलंयस का?
अरे आत्ता जाऊन त्यालाच सांगणार आहे बघ. बर जाऊ का भाऊराव, अजून अर्ध गाव सांगायचं बाकी आहे बघा.
बर बर बर, चालतंय.
भाऊराव, ते आबा मोहिते म्हणले आपल्याला जावंच लागतं.
जाऊ जाऊ, दाखवून देऊ संध्याकाळी आपण पण काय आहे तेच.
अय दादाराव, काय करीत बसलाय जा?
चाललंय की रोजचं किरकोळ कामकाज.
संध्याकाळी आपल्या गावच्या शर्यतीची मीटिंग आहे बघा.
संध्याकाळी किती वाजता आहे?
या की 7:30 वाजता.
ठीक आहे ठीक आहे, करतो काहीतरी ऍडजस्ट.
ऍडजस्ट न यायलाच लागतंय तिकडे तुम्हाला.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
तात्या काय चाललंय?
काय आपलं पोराने काम आहे ते करतोयच की आपण.
संध्याकाळी गावची शर्यतीची मीटिंग आहे, तर तिथं तुम्हाला यायला लागतंय बघा.
हा ते का काय कार्यसम्राट केसरीच्या मैदानात चाललंय का तुमचं?
हो. अहो तात्या, तुम्ही तुमचा काळ गाजवलाय सगळे, त्या काळाचा अनुभव जरा गावकऱ्यांना उपयोगी पडून दे की.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, मी येतोच आहे.
चालतंय मग, मी बी तुम्हाला गावकऱ्यांना आणि सांगायचं आहे.
हा चालतंय चालतंय, ठीक आहे.
भाऊराव चला की लवकर मिटिंगला जायचं आहे, आवरा की.
हे दमला का दम, आपण आज निबार पेणार आहे. सलग 5-6 वर्ष झालं आपण मैदान गाजवतोय आणि यंदा मीटिंग ठेवायची गरज काय? आपण आज फुल टल्ली होणार आणि त्या आबासाहेबाचा माज पक्का जिरवणार. अनुभवाचं धडलय वाचतोय ते आबासाहेब. त्या आबासाहेबाला ह्यो पण भाऊराव काय चीज आहे ते आज दाखवणार.
अहो त्यासाठी तर मिटिंगला जायचं आहे.
ए दमला का दम, जायचं मीटिंगला. आपण म्हणजे काय फालतू आहे काय? आपण गेल्याशिवाय मीटिंग पार पडत नसते. आपण मीटिंगला जायचं आणि त्या आबासाहेबाची पक्की जिरवायची.
पण भाऊराव, तिथं तुमच्याशिवाय तर काय मीटिंग पार पडत नाही, त्यामुळं नका लोड घेऊ.
हा. मग तू जरा थांब आता. माझा वाघ तिकडे कोल्हापूरला आहे, तो माझ्या पाठीमाग आहे ना, तर आपण कुणाच्या बाला भेट नाही. अख्खं गाव आपल्या आडवं गेलं ना, आपल्या विरोधात गेलं तरी आपण कुणाला नाही घाबरत. पण आपल्याला आज मिटिंगला जायचं आहे आणि त्या आबासाहेबाची पक्की जिरवायची, एवढं मला माहित आहे बघ.
नमस्कार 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 मंडळी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हे अजून मिटिंगला कोण यायचं राहिलंय का?
थांबा थांबा, भाऊराव राहिली त्या मी घेऊन येतो.
ठीक आहे.
बर भाऊराव, जाऊया आता, लय वेळ झालाय.
थांब थांब, जाऊया. ह्यो कोण आला र? बस बस, घे थोडी घे.
अहो नाही नाही भाऊराव, सगळं गाव जमलंय मिटिंगला, तुम्हीच राहिलायसा, चला लवकर.
जाऊया जाऊया, थोडी घे.
अहो नको, चला माग आल्यावर येऊ.
मागे याच हे.
हो.
बर जाऊया. ते नव, आपली शान कुठे आहे? शान
थांबा थांबा, इथे ठेवले.
हाय वे.
हाय हाय.
ही शान आहे तर आपण आहे. आणि आता आपण जायच, आपण घालतोय डोक्यात बघ.
आयला सपली आयला. भाऊराव तुम्ही आता जावा मीटिंगला, आपल्याला तर काय बघा जमणार नाही. बस आता आपण इथं झोपणार.
झोपू नका, माग आलो, थांब. चला चल.
आम्ही काय येत नाही, तुमचं तुम्ही जावा.
तुम्ही येत नाही?
नाही, आम्हाला नाही जुळणार.
बर, शर्ट भिजलाय आता सगळा, तुम्ही चला पुढं, मी येतो शर्ट बदलून मग.
लवकर या.
हा.
थांबा, इथं आलो माग.
भाऊराव तुम्ही जावा आणि त्या मीटिंग मध्ये काय प्रॉब्लेम झाला तर या वाघाला फोन करा, एका मिनिटात तिथं येणार आपण. जावा.
बर.
तवर इथं आहे मी.
डोक्यावर टोपीने तोंडात पानन पाटील गातो या गाण, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
हे पहा, आपण या ठिकाणी बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं जमलेलो आहे. तरी आपल्याला आतापर्यंत पारंपरिक मैदान 39 वर्ष झालेले आहे आणि आता आपल्याला 40 वर्ष साजर करायचं आहे. कार्यसम्राट केसरी हे मैदान आपल्याला आयोजित करायचं आहे. तरी कोणाकोणाचं काय म्हणणं असेल ते मांडा. या आपल्या मिटिंगला आबासाहेब आलेले आहेत, तरी त्या आबासाहेबांचा अनुभव काय शर्यतीचा आहे ते आपल्याला आबासाहेब सांगणार आहेत.
नमस्कार सरपंच साहेब, नमस्कार मंडळी. आज आपल्या गावामध्ये आपण या ठिकाणी मीटिंग बोलवलेली आहे.
आपण हे सम्राट केसरी मैदान 39 वर्ष आपण या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि उत्तम अशा प्रकारे आपण ते पार पाडलेलं आहे. या वर्षी हे 40वं वर्ष आहे आणि ह्या 40व्या वर्षात सुद्धा आपण सगळ्यांच्या सहकार्यानं, सगळ्यांच्या मतानं या ठिकाणी हा सोहळा पार पाडायचा आहे. कुठल्याही पद्धतीचा वादविवाद नसावा. आपण 39 वर्ष ते आपण केलेलं आहे आणि ह्या वर्षी सुद्धा त्याच पद्धतीनं आपल्या शर्यती पार पाडाव्यात. आता अनुभवाच्या दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर 40 वर्ष बराचसाच आम्ही अनुभव घेतलेला आहे, त्याच्या पूर्वी बी घेतलेला आहे.
ओ आबासाहेब, अनुभव अनुभव करू नका.
बऱ्याच ठिकाणी
या क्षेत्रात ज्याचं पळतंय त्याच चालतंय. लय पुस्तकं ज्ञानाची वाचली आजचीला म्हणून इथं अनुभव आम्हाला सांगू नका. बरेच पावसाळा खाला आजचीला तुम्ही, पण आता आपणच मैदान गाजवणार आणि आपणच मैदानात राहणार.
भाऊराव, तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु पाठीमागचा जो काळ होता तो अनुभव मी सांगत होतो. तुम्हाला आता जरी वाटत असेल की ज्याचं पळतं त्याचं चालतं, आणि हा खेळ प्रेमाचा आहे, माझाचा नाही.
हो आबासाहेब, तुम्ही हे अनुभव अनुभव करताय ना, ह्या वर्षी मैदानात माझा सागर आणि लक्ष्य पहिल्या नंबरानं आला ना, तर हे तुमचा अनुभव अनुभव करताय ना, ते गावभर मी वाजवणार.
तुम्ही दोघंही भांडू नका, शर्यतच ठरवेल की कोण मर्द आहे तो.
आपण एका गावच्या आहे, भांडण तंटा काय सुद्धा करू नका, आनंदात पार पाडा. अजून कुणाला काय सांगायचं असेल तर सांगू शकता.
हे पहा, तुम्ही सर्व मिटिंगला आलात, आमच्या पंचबॉडीतर्फे आभार आहे. मीटिंग संपली हे जाहीर करतो.
अनुभव अनुभव करू नका या क्षेत्रात, पळतंय त्याच चालतंय. अनुभव अनुभव करताय ना, ते गावभर मी वाजवणार. अनुभव करताय ना, ते गावभर मी वाजवणार.
हॅलो आदित्य, तुला ताबडतोब यावंच लागेल.